नमस्कार, आम्ही आलो आहे दिघोळ गावातून. सावित्रीबाई फुले महिला बचत गट या दिघोळ, तालुका जामखेड, अहमदनगर जिल्ह्यातून आलेला आहे. कर्जत जामखेडचे आपले रोहितदादा पवार हे आमदार आहेत आमच्या तालुक्याचे.
हां.
तर त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्यांनी आमच्या बचत गटाची निवड केलेली आहे. ह्या पुण्यामध्ये स्टॉल लावण्यासाठी त्यांनी आम्हाला, आई साहेब आहे त्यांचा आम्ही धन्यवाद मान्य करतो.
हां. अरे.
त्यांनी आम्हाला एवढी मोठी संधी दिली की या पुण्यामध्ये रगडा पापड घेऊन यायची.
हम्म. अच्छा, मग हा रगडा पापड आहे आपला.
हा आमचा रगडा पापड आहे.
आणि आणि हा कुठे दिघोळ तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
हा दिगो.
अच्छा, मग तुमच्याकडे हा मिळतो स्पेशल?
हो, स्पेशल हे आमच्याकडं रगडा पापड आहे बघा. हा हा तुम्हाला असा एरवी नाही भेटणार, पण आम्ही हा 6 महिन्यातून म्हणजे डिसेंबरला बनवतो आम्ही.
अच्छा. हां
हे 6 महिने अगोदर बनवायला घेतो. आमच्या ऑर्डर असतात ना प्रत्येक जिथे जिथे स्टॉल लागेल तिथे तिथे आम्ही हे ऑर्डर घेऊन जातो.
हां हां. आता हे कशाचा बनतो?
हे डाळींपासून बनवलेलं आहे.
तरी कोणकोणत्या डाळी असतात?
हरभऱ्याची डाळ आहे, थोडे तांदूळ येतं आणि मुगाची, मेन म्हणजे थोडी उडदाची डाळ आहे आणि मैदा थोडासा घातलाय, कारण मैदा थोडा घातल्या खुसखुशीत होतं ना ते, त्यामुळं मग हे रगडा पापड ते एकत्रची.
हां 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 हां, बरोबर. आणि पिवळसर कलर त्याला?
पिवळा आम्ही ते हळकुंड बारीक करून टाकलेले त्याच्यामध्ये.
अच्छा, हळकुंड बारीक करून टाका. आणि तुम्ही आता बोलला 6 महिने टिकतो, मग हा कधी बनवलेला आहे आपण?
हो हो हो. हा आम्ही बरोबर हे आता इकडे बघा तुम्ही, इकडे आमची शेगडी ठेवलेली आहे, आम्ही इथं गरम गरम बनवतो हे.
हां. अच्छा, गरम गरम बनवून देता तुम्ही?
हा हा, हे बघा हात लावून हा गरम पापड आहे. हा हा आता आम्ही चालू करणार आहे.
हां.
हे आता तळून ठेवलेले आहेत सकाळी हे पापड.
अच्छा, मग आता भीमथडीमध्ये आलाय तुम्ही आज?
हा भीमथडी आलेले ना आम्ही येऊन 3 दिवस झाले, आजचा चौथा दिवस आहे आमचा येऊन.
हां, पण तुम्ही बोलला तुमचा हा पूर्ण रगडा पापड तुम्ही बाकी ठिकाणी पण फिरता का कंटिन्यू?
हा हो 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 हो, जिथं आम्हाला बोलवल ना तिथं जातो आम्ही.
अच्छा, मग हां हां.
आमच्या ह्या ऑर्डर असतात ना, मग तिथं तिथं जातो आम्ही. स्टॉलला बोलवलं,
मग तुम्हाला जर हा स्टॉल लावायचा असेल आणि कोणी तुम्हाला बोललं आमच्याकडे येऊन स्टॉल लावा?
समजा लग्नाच्या वगैरे कोणाच्या ऑर्डर असतात ना, हे रात्रीच्या टायमिंग 5च्या टायमिंगला हे चाट मसाले वगैरे छान लागतात ना खायला.
हां हां, बरोबर. मग ते तुम्हाला बोलवतात, मग तुम्ही जाता तिथे?
हा मग बोलवतात. हो हो हो, त्याच्यासाठी मग ठीक आहे.
मग तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कोणत्या नंबरवर करावं लागेल?
आमच्या 7020651219 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करू शकता.
हां हां. आणि जर कोणाला हे रगडा पापड बल्कमध्ये पाहिजेत, आम्हाला जरा एवढे एवढे पाहिजेत, 100 पाहिजेत, 200 पाहिजेत, तर तुम्ही पोच करू शकता?
हा हा, तर आम्ही बनवून देऊ शकतो. हा पोच. हा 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 हा
अच्छा, आता आपण हा रगडा पापड बघूया कसा बनतो.
हा हा हा, ठीक आहे.
हे काय गेलं?
हे आम्ही रगडा बनवला हे. हा हा, ह्याच्यामध्ये वाटाणा आणि बटाटा आणि थोडंसं टेस्टसाठी मीठ टाकलेले, सेंधाने मीठ टाकले आम्ही.
अच्छा, रगडा. याच्यामध्ये काय असतं मटेरियल? हां. अच्छा अच्छा अच्छा. हां,
हा हे बनवलेलं आहे. थोडंसं हे ह्याच्यामध्ये पण हे आण ना थोडंसं रगडा पातळ आणि ह्याच्यामध्ये.
याला रगडा पापड का बोलतात? रगडा टाकल्यामुळे रगडा पापड बोलतात.
हा हे रगडा आहे ना, हे वाटाणा हे बनवून केलेला रगडा आहे. हा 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 हा, हे घट्ट झालंय ना आता.
हां. अच्छा
नाही नाही टाकू नये ना, हे घट्ट झालेलं आहे ना, मग आपल्याला हे गरम पाणी टाकायचं आहे ना आता.
अच्छा अच्छा. हां.
बास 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 बास, कारण हे सगळीकडे पेस्ट होणार नाहीये असं.
अच्छा.
घट्ट झाल्यावर ते व्यवस्थित पसरत नाही ना.
आणि हे तुम्ही कसं म्हणजे त्या
हे आम्ही उकडून बनवलेले पेस्ट आहेत हे सगळं.
हम्म, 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 हम्म.
माडगं बनवतात तसं बनवलंय का?
वटाणा. हो हो हो.
अच्छा अच्छा, वाटाणा.
वटाणा, ते पांढरे वटाणा असतात ना, ते उकडून बनवले.
अच्छा, हां हां हां
रात्री भिजत घातले आम्ही आणि सकाळी कुकरला लावून उकडून काढलेले.
हां. अच्छा, मग आता हा रगडा पापड इथे भीमथडीमध्ये कितीला मिळतो?
हे बघा आता भीमथडीमध्ये हा आपला 100 रुपयाला भेटतो.
100 रुपयाला मिळतो. अच्छा,
हो हो हो. हे बघा, हे आता मस्त असा चाट बनवणार आहे मी. हे खमखमीत असं पसरवलं ना छान.
आता तो ओला होणार पूर्ण.
नाही नाही नाही, ओला होत नाही हा.
हां,
जवळजवळ 10 मिनिटं खाऊस तर ओला होत नाही, कारण हे आपला खुसखुशीत आहे, हे जाड आहे ना ह्या, त्यामुळे आपला खाऊस तर पूर्ण होत नाही हे ओला.
अच्छा, जाड आहे तो, जाड आहे खूप. हां, जाड आहे. त्याच्यावर कांदा गेलेला आहे,
हा, हे कांदा मस्त केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर फ्लावर करणार आहेत आपण.
कोथिंबीर टाकली.
नंतर टोमॅटो पण टाकणार आहे. टोमॅटो हे आंबट असतं ना थोडंसं.
हां, हा तुमचा कुटुंबाचा व्यवसाय आहे रगडा पापडचा.
हो हो, हे आमचं पूर्ण कुटुंबच आहे ना आम्ही.
मग हे तुम्ही बनवतो स्टॉकमध्ये ठेवता.
हो हो, स्टॉकमध्ये.
पावसाळ्यात कसं करता तुम्ही?
पावसाळ्यात आम्ही नाही शक्यतो, हा आमचा पावसाळ्यात नाही आहे.
मग उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण कुरडया शेवया बनवतो त्यावेळेस तुम्ही बनवता हे.
उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस हा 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 त्यावेळेस आम्ही हे करतो.
अच्छा,
पावसाळ्यात 4 महिने जरा थोडंसं कठीण जाते ना, मग जास्त ऑर्डर नसते त्या, कमी ऑर्डर असते त्या.
हां, अच्छा. रगडा पापड हे मस्त शेंगदाणे गेलेले आहेत, शेव गेलेली आहे,
हा हा, शेंगदाणे, हा थोडंसं मीठ पण टाकणार आहे मी.
मीठ गेलेलं आहे,
हा, कोणाकोणाला जास्त हे आवडतं ना, चटणी वगैरे मस्त तिखट चाट मसाला.
मसाला, हे तुमचा घरगुती मसाला.
हा आहे घरगुती चाट मसाला बनवलेला आहे आपण.
हम्म हम्म हम्म.
आता हे थोडंसं चिंचेचं पाणी टाकणार आहेत मस्त.
अरे वा, रगडा पापड दिसायला तेवढं सुंदर दिसतंय, ते खायला पण तुफान असेल एकदम.
हा रगडा पापड. हो, आता हे तुम्ही थोडी कोथिंबीर वरतून छान सजवण्यासाठी, डेकोरेशनसाठी आपल्याला.
हा, परत वरून शेव. अरे वा,
हे मस्त गरम गरम छान रगडा पापड रेडी झाला, खाऊ शकता.
रेडी आपला आता रगडा पापड खायसाठी तयार आहे.
टाकला ना चिंच पाणी.
तुम्ही इथे भीमथडीमध्ये 25 तारखेपर्यंत येऊ शकता, खाऊ शकता.
हो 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 हो, 25 तारखेपर्यंत.
एरवी जर तुम्हाला कॉल करायचा असेल,
हा, क्रिसमसची ना आता सुट्टी असते ना, त्यामुळे फुल गर्दी असते इथं.
हां हां, येऊ शकता, खाऊ शकता. आणि जर तुम्हाला हा महाराष्ट्रात कुठेही खायचा आहे तरी ते तुमच्या इथे येऊन स्टॉल लावतील.
हो हो हो
फक्त कॉल करायचा.
हो हो हो.
नंबर पुन्हा एकदा सांगा.
हा हा, नंबर 7020651219. माझं नाव सुनीता अशोक पाचनकर आहे. तुम्ही कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता.
हां,
ज्यावेळेस तुम्ही बोलवसाल त्यावेळेस आम्ही बोलवू.
येस,
7020651219 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
या नंबरवर संपर्क करा.
एक बार तुम्ही संपर्क करा, आम्हाला कॉल करा, आम्ही तिथे तुम्हाला येऊन पोस्ट करू शकतो.
आणि पापड पाहिजे तरी कॉल करू शकतात तुम्ही, पाठवू शकता पापड त्यांना.
हो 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 हो, पाठवू शकतो आम्ही.
अच्छा, आपण मंडळी Try करूया.
घ्या, thank you. हा हा, ट्राय करून घ्या तुम्ही थोडासा.
<laughs> काय रगडा पापड दिसतोय तुफान.
<laughs>
भरपूर काय त्याने शेव टाकली, हे टाकलं, ते टाकलं, भरपूर काय काय टाकलेलं आहे. आणि हे बघा तुम्ही पाहू शकता, हे भीमथडी फेस्टिवलची ही सकाळ आहे. नाश्ताच माझा आहे, हा नाश्ताच होतोय. आणि अजून अजून गर्दी नाही झाली, पण आता थोड्या वेळाने भरपूर गर्दी होईल. पण तुर्तास आपण हा अहिल्यानगरचा जामखेडचा हा रगडा पापड ट्राय करूया. अजूनही क्रिस्पी एकदम. हा रगडा पापड ट्राय करूया. शेवपुरी खाल्ल्यासारखं वाटतो एकदम मस्त. तुफान आहे आणि एका माणसाचा नक्की भागून जाईल एवढा तुफान चवीला. वा, मस्त आहे, मस्त आहे.